क्रिकेटच्या पहिल्या 10 षटकांमध्ये धावांची सरासरी 3.2 होती, तर उरलेल्या 40 षटकांमध्ये 282 धावा पूर्ण करण्यासाठी धावांची सरासरी किती? तर आता अशा वेळेस काय कराल, तर इथं 10 लिहून घ्या सर्वप्रथम आणि गुणाकारामध्ये सरासरी म्हटल्यानंतर गुणाकार येईल, गुणाकारामध्ये येईल 3.2. आता सर्वप्रथम याचा गुणाकार करून घेऊ, तर याचा गुणाकार येणार आहे 32. आता इथं धावा दिलेल्या आपल्याला 40 ओव्हर मध्ये धावा दिलेल्या आहे 282, तर इथून 282 मधून आपल्याला 32 हे मायनस करावे लागतील. तर दोनातून 2 गेले, 0 उरले, इथं 5 उरले आणि दोनाशी 2. तर आता काय कराल, तर 40 इथं लिहून घ्या, गुणाकारामध्ये इथं x लिहून टाकू आपण आणि इथं धावा 250. तर आता काय होईल विद्यार्थी मित्रांनो पाहून घ्या, x या बाजूला येऊन जाईल आणि 40 समोर गेल्यामुळे ते भागाकारामध्ये 40 जाईल, 250 भागाकारामध्ये 40. आता याला आपण भाग देऊ, तर 0 0 कटलं. आता 4चा सरळ भाग काही जाणार नाही, कारण की 4 पंचे 20 होणार आहे आणि 4 सकम 24 होणार आहे. तर अशा टायमाला काय करायचं, 4 4 सकम 24 आहे विद्यार्थी मित्रांनो, तर 0.25 समोर येणार आहे आणि ऑप्शन क्रमांक 2 हे तुमचं फायनल आन्सर असणार आहे.